श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या मी नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिना संपताना शेवटचा दिवस आपण अमावस्या म्हणून पाळत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायसाठी काही खास उपाय सांगणार आहे. हा उपाय नुसता खासच नाही तर याचा प्रभाव सुद्धा खूप पडतो. म्हणजेच काय, आपण ज्या समस्येसाठी हा उपाय करणार आहोत त्या समस्येवर नक्कीच या उपायाचा गुण पडतो. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलदेवीचे नाव लिहायला विसरू नका, कारण चैत्र महिना हा कुलदेवीचा महिना असतो आणि आपण चैत्र अमावस्येच्या निमित्ताने हा व्हिडिओ ऐकत आहोत. तर मग आपल्या कुलदेवीचं स्मरण नक्कीच झालं पाहिजे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काळोख्या रात्रीला निरोप देण्याचा दिवस म्हणजेच अमावस्या. तर बऱ्याच वेळा दर्श अमावस्या असते, बऱ्याच वेळा सोमवती अमावस्याही असते, कधी शनी अमावस्याही असते, तर कधी कधी वारानुसार आपण या अमावस्याला महत्त्वही देत असतो. तर मग अमावस्या कोणतीही असू द्या, पण महत्त्व तिचं सारखंच असतं. फक्त सोमवती अमावस्या आणि शनी अमावस्या असते ना, त्यावेळेस आपण खास करून शनिदेवांना किंवा महादेवांना महत्त्व देत असतो. आता अमावस्येचा दिवस बरेच जण काही वेगवेगळ्या कारणांसाठी करतात, पण अमावस्येचा दिवस प्रत्येकाने म्हणजेच घाबरून जाण्यासारखं यामध्ये काहीच नसतं. या दिवशी उलट आपल्याला आपल्या घरामध्ये काही निगेटिव्ह घडत असेल किंवा नकारात्मक घडत असेल किंवा काही गोष्टींचा आपल्याला त्रास होत असेल तर या गोष्टींवर आपण उपाय करण्याचा दिवस म्हणून ही अमावस्याकडे आपण बघू शकतो. बाकी हा दिवस सुद्धा इतर दिवसांसारखा सर्वसामान्य दिवस असतो. माता लक्ष्मीची सेवा करायची असेल किंवा आपल्या मित्रांची किंवा पित्रांची सेवा करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला अमावस्येचा दिवस अतिशय उत्तम असतो. त्यामुळे अमावस्येच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये काही उलटसुलट विचार येत असतील किंवा शुभाशुभ किंवा शंका येत असतील तर त्या सर्वात पहिल्यांदा तुम्ही मनातून काढून टाका. आपलं मन सतत सकारात्मक विचार करा, कारण सकारात्मक विचार कसा करेल याकडे आपलं लक्ष असायला हवं. मग एक म्हणही आहे बघा, म्हटलं जातं की मन चिंती ते वैरी न चिंती. म्हणजेच काय, तर आपलं मन कधी कधी इतकं वाईट विचार करतो, आपला एखादा शत्रू असेल तर तो सुद्धा आपल्या बाबतीत एवढा वाईट विचार कधी करत नाही, इतकं आपलं मन कधी कधी वाईट विचार करत असतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला मनातून काढून टाकायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट करायची आहे म्हणजे अमावस्या सगळ्या दिवसांपेक्षा वेगळी का असते, तर अमावस्येच्या दिवशी चंद्रदर्शन न झाल्यामुळे ती रात्र काळोखी रात्र असते. म्हणजेच आपल्याला कुठेही चंद्राचं दर्शन दिसत नसल्यामुळे उजेड सुद्धा नसतो. तर या काळोख्या रात्रीचा विजय मिळवण्यासाठी आपण या दिवशी भरपूर चांगले आणि सात्विक उपाय करू शकतो.
ज्याची आपल्याला कोणतीही भीती बाळगायची गरज नसते किंवा आपला जो दिवस असतो तो अमावस्येचा दिवस तो सुद्धा आपण अतिशय योग्य पद्धतीने सत्कारणी लावू शकतो. सुरुवातीला मी तुम्हाला अमावस्येचा प्रारंभ आणि समाप्तीची वेळ सांगत आहे. त्यानंतर आपण उपाय काय करायचा आहे तेही जाणून घेऊया. अमावस्येची वेळ जर आपल्याला माहीत नसेल तर त्या वेळेनुसार आपल्याला उपायसुद्धा अगदी वेळच्या वेळी करता येतात. तर चैत्र अमावस्या जी आहे ती मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी लागणार आहे आणि बुधवार म्हणजेच आठ मे दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर उद्या तिथीनुसार आपल्याला अमावस्येचा दिवस हा आठ मे दोन हजार चोवीस म्हणजेच बुधवारी पाळायचा आहे. मी तुम्हाला जो काही उपाय देत आहे तो तुम्ही कोणत्याही करण्यासाठी किंवा कोणकोणत्या समस्यांसाठी करू शकता हे पहिल्यांदा सांगते. तर तुमच्या घरामध्ये काही बाधा झालेली असेल, म्हणजेच काही घरामध्ये तुम्हाला कारण नसताना खूप जास्त त्रास होत असेल, काही बाहेरचे झालेले असेल किंवा बाहेरची इडापिडा असेल, तुमची शंका असेल किंवा प्रत्यक्षात ते खरं असलं तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये एखाद्या समस्या असेल तरी हा उपाय तुम्ही करू शकता. एखादा सदस्य सतत आजारी पडत असेल, एखाद्याचं लग्न जमत नसेल किंवा एखाद्या घरातील व्यक्ती नजर लागत असेल म्हणजेच दृष्ट लागत असते, एखाद्या लहान मुलालाही दृष्ट लागत असते, संपूर्ण घराचं जे काही चैतन्य आहे किंवा सुख शांती जी आहे ती हरवलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल किंवा मग शनीची पीडा तुमच्या पाठीमागे लागलेली असेल किंवा अजून सांगायचं झालं तर तुम्हाला काही पितृ सर्व कारणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर बरेच जण असाही एक प्रश्न विचारतात. मागच्या काही व्हिडिओमध्ये एक प्रश्न सतत येत होता की समजा आपल्या घरातील एखादी व्यक्ती कारण नसताना निघून गेलेली असेल तर मग त्यासाठी काय उपाय सांगा. तर अमावस्येच्या निमित्ताने तुम्ही या कारणासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. तुमच्या घरात जी व्यक्ती होती ती जर निघून गेलेली असेल किंवा तिला साधारणतः निघून जाऊन सहा महिन्यापेक्षा कमी कालावधी झालेला असेल तर ती व्यक्ती या उपायाने परत येण्याची दाट शक्यता असते. कारण सहा महिने किंवा एखादे वर्ष झालेलं असेल तर ती व्यक्ती शास्त्रानुसार मृत पावली आहे असं आपण समजतो. त्यामुळे एखादी व्यक्ती तुमच्या घरातून निघून गेलेली असेल पण तिला सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला नसेल तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. तुमच्यापैकी कुणाला जर अमावस्या पौर्णिमेसारखा चंद्र तिचे जवळ आल्यावर काही भीती वाटत असेल किंवा काहीतरी अनामिक हुरहुर मनामध्ये चालली असेल असं वाटत असेल, म्हणजेच काय होतं, पौर्णिमा सुरू होण्याआधी एक ते दोन दिवस किंवा पौर्णिमा झाल्यावर एक ते दोन दिवस प्रत्यक्ष पौर्णिमेचा दिवस किंवा अमावस्येच्या बाबतीत सुद्धा तसंच की अमावस्येचे एक ते दोन दिवस तशी भीती वाटते. अमावस्येच्या दिवशी तर खूप जास्त त्रास होतो आणि अमावस्या होऊन गेल्यानंतर सुद्धा एक दोन दिवसांपर्यंत तुम्हाला हुरहुर सतत जाणवते, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय अतिशय फाय फायदेशीर ठरणार आहे. सर्व समस्यांवर एकच प्रभावी उपाय कोणता असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी केळीचे पान किंवा पत्रावळी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक साधा पेपर ठेवला तरी सुद्धा चालेल. आता या पेपरवर तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. नारळ पूर्ण शेंडीसहित असावा. आजकाल बाजारामध्ये कधी कधी असे नारळ विकतात की त्याला एकच शेंडी असते, बाकी सर्व शेंड्या काढून टाकलेल्या असतात. पण असा नारळ आपल्याला घ्यायचा नाहीये, तो पण तो पूर्ण शेंड्यांसह असलेलाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आणि नारळाची शेंडी ज्या बाजूला असेल त्या बाजूला त्रिशूळाची टोका असली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला त्या नारळाची आपल्याला त्यात कुंकू आणि त्रिशूळ काढायचा आहे. भगवान शिवशंकराच्या हातात तुम्ही त्रिशूल बघितलाच असेल, देवीच्या हातात तुम्ही त्रिशूल बघितलेलाच असेल, तर कुंकवाने सेम त्याच पद्धतीने त्रिशूल काढायचा आहे. ज्या बाजूला शेंडी आहे त्या बाजूला तुम्हाला अशा पद्धतीने त्रिशूल काढायचा आहे आणि तुम्हाला पत्रावळीवर एक मूठ भात ठेवायचा आहे. एक मूठ भात ठेवायचा आहे म्हणजेच काय, तर एक वाटी घ्यायची आहे, त्या वाटीला थोडंसं पाणी लावायचं आहे, त्याच्यामध्ये अळणी भात टाकायचा आहे. आणि वाटीला पाणी लावल्यामुळे काय होतं की जेव्हा आपण ती वाटी पत्रावळीवर किंवा त्या कागदावर पालथी करतो तेव्हा अगदी गोलाकार भात ह्या पानावर तयार होतो. म्हणून आपल्याला थोडंसं पाणी लावून तो अळणी भात त्या वाटीमध्ये भरायचा आहे आणि त्या भाताची मूठ आपल्याला त्या एका पत्रावळीवर ठेवायची आहे. त्याचबरोबर एक कोळसासुद्धा ठेवायचा आहे. यानंतरची पुढची गोष्ट जी आपल्याला पत्रावळीवर म्हणजे पानावर ठेवायची आहे म्हणजे ती काळी मोहरी. आपल्याकडे एखादा छोटा चमचा असेल तर पोहे खाण्याचा वगैरे किंवा त्याहून छोटा असेल तर त्याच्यामध्ये साधारणतः जेवढी काळी मिरी असेल किंवा फोडणीसाठी आपण वापरतो ते काळी मोहरी असेल ती तुम्हाला पानावरती ठेवायची आहे किंवा तुम्ही हाताने उचलली तरीही चालेल व तुम्ही तुमच्या हाताने चिमूटमध्ये ठेवली तरीही चालेल. आणि तुम्ही हे सर्व तुम्हाला सामान त्या पत्रावळीवरती ठेवायचे आहे. हे सर्व सामान म्हणजे भाताची मूठ तुम्हाला गोलाकार करून तुम्हाला ठेवायचे आहे. त्या पानावरती ठेवल्यानंतर तुम्हाला एखादा चमचाभर दही सुद्धा त्यावरती टाकायचं आहे. जे तुम्ही भात घेतलेला आहे आणि भात त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे. आणि ताटामध्ये तुम्हाला काय वस्तू तयार करायच्या आहेत तर ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या नारळावरती त्रिशूळ काढायचं आहे व भाताची मूठ ठेवायची आहे. त्याचबरोबर काळी मोहरी किंवा काळे मिरे सुद्धा ठेवायचे आहेत व त्याचप्रमाणे दोन काळे बिबे व त्यानंतर एक थोडासा कोळसाही ठेवायचा आहे. हे सर्व साहित्य तयार झालेले आहे. आता हे सर्व साहित्य तुम्ही एका पत्रावळीवर कागदावर ठेवायचे आहे आणि त्या ताटामध्ये ते पान ठेवायचे असेल. तुमच्या घरात चारही कोपऱ्यांमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जेवढे कोपरे असतील त्या तेवढ्यांमध्ये कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ते ताट फिरवायचं आहे.
जसं आपण एखादी दृष्ट काढतो तर सात वेळा जसं उतरवतो ना, त्याच पद्धतीने तुमच्या घरामध्ये जेवढे काने कोपरे असतील त्या कान्याकोपऱ्यांमध्ये जाऊन तुम्हाला हाच प्रयोग करायचा आहे. मनामध्ये जर तुम्हाला काही सांगायचं आहे तो प्रयोग तुम्ही तुम्ही करू शकता. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत हा त्यावेळेस तुम्ही तुम्ही बोलू शकता. प्रयोग करत असताना नेहमी म्हणजे तुमच्या मनामध्ये बोलायचं आहे की घरातील जी इडापिडा असेल, घरातील जो काही बाधा असेल ती पूर्णपणे निघून जाऊ दे. ज्या गोष्टीसाठी हा उपाय करत आहात त्या गोष्टींचा उच्चार तुम्हाला आपल्या मनामध्ये करत राहायचा आहे व त्यानंतर हे सर्व साहित्य घेऊन एखाद्या पाण्याच्या ठिकाणी जायचे आहे. म्हणजे वाहते पाणी किंवा तलाव जिथे असेल त्या ठिकाणी तुम्हाला हे सर्व पाणी विसर्जन करायचे आहे. ते पाण्यामध्ये विसर्जन करणार आहेत तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला तुमची इच्छा सांगून तुम्हाला जे सर्व पत्रावळीवर ठेवलेले साहित्य आहे ते पाण्यामध्ये तुम्हाला सोडून द्यायचे आहे व तुम्हाला ज्या मनामध्ये काही इच्छा असेल त्या तुम्हाला त्या नदीला सांगायच्या आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला त्या बोलायच्या आहेत. जो मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे तो उद्या अमावस्येच्या दुपारी बारा वाजता तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मग संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर साधारणतः सूर्य मावळण्याच्या अगोदर पंचेचाळीस मिनिट व सूर्य मावळल्यानंतर पंचेचाळीस मिनिट जो वेळ असतो या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजेच साधारणतः साडेसहा वाजेपासून ते साडेसात वाजेपर्यंत किंवा आठ वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. आणि या उपायामुळे तुमच्या ज्या काही समस्या असतील त्यातून तुम्हाला नक्की सुटका मिळेल आणि तुम्हाला तुमच्या सर्व इच्छाही पूर्ण होणार आहेत. आता किती अमावस्या हा उपाय करायचा, तर कधी कधी काय होतं की एका अमावस्याला जरी आपण हा उपाय केला ना तरी पण पाहिजे तसा गुण आपल्याला मिळू शकतो. पण तुमच्याकडे तर तुमची जर मोठीच अडचण असेल तर तुम्हीच हा उपाय पाच अमावस्या किंवा अकरा अमावस्याही करू शकता. तुमच्या घरातील सर्व बाधा पूर्णपणे निघून जाणार आहे. त्याचप्रमाणे कुलदेवीचीही आपण उपासना करायची आहे. आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस हा महिना मानला जातो. तुम्ही घरी याल तेव्हा तुम्ही ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करून घरी येणार आहात त्यावेळेस हातपाय स्वच्छ करून तुम्हाला घरामध्ये यायचे आहे व त्यानंतर एकशे आठ वेळा तुम्हाला कुम तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. त्याचप्रमाणे कालभैरव जे स्तोत्र असतं तेही तुम्हाला म्हणायचे आहे व तुमच्या कुलस्वामिनीजवळ एक दिवा लावायचा आहे, ते तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला चैत्र अमावस्ये दिवशी उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय पुढील येणाऱ्या पाच अमावस्यांना किंवा अकरा अमावस्यांना सुद्धा हाच उपाय करू शकता. हा उपायाने तुमच्या घरामध्ये असणारी जी काही दरिद्रता किंवा काही इडापिडा भूतबाधा असेल ते पूर्णपणे निघून जाणार आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.